दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आमचा मराठ्यांचा जीव की प्राण आंतरवाली सराटीमध्ये जीवाची बाजी लावून बसलेला आहे. या कुणब्याच्या गोरगरिबाच्या गरजवंताच्या लेकराला आरक्षण भेटावं. हे आरक्षण काय कोणाचं लुबाडून किंवा हिसकावून आम्ही घेत नाही. आमचा वाटा आहे, आमचा तो हक्क आहे. आमचा हक्क मागण्यासाठी मागच्या आठ महिन्यापासून पोटाला चिमटा देऊन तो माणूस आमच्या गोरगरीब लेकराच्या हक्कासाठी त्या ठिकाणी जीवाची बाजी लावून बसलेला आहे. कृपया माझी तुम्हाला विनंती आहे, हे असे आंदोलनं चालायलेत, हे शांततेनं चालायलेत, याचा अर्थ असा नाही की सरकारनं तिकडं लक्ष द्यायचं नाही. हे जर अचानक उग्र झालं, यानं जर उग्र रूप घेतलं तर सरकारला सुद्धा पळता भुई थोडी होईल. कसं आटोक्यात आणावं हे कळ कळणार नाही. हे जे समजा हे आंदोलन आहे हे तुम्ही सरकारला तात्काळ कळवावं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना या ठिकाणची पुण्यातली जी धगधग तुम्ही कळवावी आणि संघर्ष योद्ध्याला जाऊन भेटून त्या ठिकाणी तोडगा काढावा आणि लवकरात लवकर उद्यापर्यंत किंवा आज पाच वाजेपर्यंत उपोषण सोडवावं, जेणेकरून आमचा जीव की प्राण आम्हाला त्या ठिकाणी शाबित राहिला पाहिजे, एवढीच आम्ही तुम्हाला कळकळीची.
आज सकल मराठा पूर्णाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये मनोज जरांगे पाटील जे आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत, आज सहावा दिवस आहे, त्यांच्या पोटा पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि हा कण नसताना देखील निष्क्रिय सरकार आहे. सरकारनं आम्हाला मुंबईला आम्ही ज्यावेळेस पावी आलो होतो त्यावेळेला वाशी या ठिकाणी अध्यादेश दिला आणि अध्यादेशाचं कुठल्याही काही त्या ठिकाणी समोर केलेलं नाही. हरकती हे ते आम्हाला सांगून वेळ मारून नेण्याचं काम सरकार या ठिकाणी करीत आहे. आज एक माणूस सहा दिवस अन्नाचा कण पोटामध्ये नसताना देखील आंतरवाली सराटीमध्ये सकल मराठा समाजासाठी तेथे बसलेला असताना जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी बसलेला आहे. तरी या सकल मराठा समाज पूर्णातर्फे आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी, जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. तरी माझी शासनाला यामार्फत विनंती आहे, कारण प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस विनंती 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 विनंतीच करत आहोत, पण मराठ्यांचं रुद्ररूप तुम्ही आम्हाला पाहायला राहू नका, आम्हाला काढायला लावू नका. कारण येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही आमची दखल नाही घेतली तर तुमची काय हालत होईल आणि काय राज्याची हालत होईल, एवढं या राज्य शासनानं दखल घ्यावी ही विनंती आहे.